श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे वार मंगळवार आणि आज आलेली आहे वैकुंठचतुर्दशी. वैकुंठचतुर्दशी हा वर्षातून एकदाच हा दिवस येतो ज्या दिवशी भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची हरिहर भेट होत असते. आणि ज्या वेळेस भगवान विष्णू हे चातुर्मासामध्ये योगनिद्रेमध्ये 4 महिने गेलेले असतात, तर 4 महिने या संपूर्ण सृष्टीचा कारभार त्यांनी भगवान शिवाकडे समर्पित केलेला असतो आणि भगवान शिवाच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भगवान विष्णू हे या दिवशी भगवान शिवाची पूजा करतात आणि या दिवशी रात्री 12 वाजता हरिहर मिलन होते आणि यानंतर संपूर्ण पृथ्वीचा कारभार हा भगवान विष्णूकडे भगवान शिव जे आहे तर ते सुपूर्त करत असतात. आणि त्यानंतर संपूर्ण जे शुभ कार्य आहेत, मग ते लग्न असेल, मुंजन असेल, मुंड असेल, त्याचबरोबर गृहप्रवेश असेल, यासारख्या सर्व कामाला सुरुवात होत असते. तर आज आहे वैकुंठचतुर्दशी. आज वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला भगवान शिव आणि विष्णू यांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा करायच्या आहेत. हे उपाय आणि सेवा जर आपण केल्या तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होईल. त्याचबरोबर संध्याकाळी आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या उपायामुळे शत्रू नावालाही उरणार नाही. 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे 24 तासामध्ये नष्ट होईल, गरिबी संपेल, आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या पूर्ण होतील, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. असा हा प्रभावी उपाय आज आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये हरिहर नमो नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून भगवान विष्णू आणि भगवान शिवाची आपल्यावरती भरभरून अशी कृपा होईल. आज आहे मंगळवार. आज रात्री 12 वाजता एक अतिशय प्रभावी अशी सेवा आपल्याला करायची आहे. वर्षातून फक्त एकदाच आपल्याला हा उपाय किंवा याला आपण सेवा देखील म्हणू शकतो, ही सेवा केली जाते आणि आवर्जून करावं. रात्री 12ला शक्य नसेल तर मग तुम्ही 10ला करा, 11ला करा, रात्री ज्या वेळेमध्ये तुम्हाला टाईम भेटेल, रात्री 9 नंतर तुम्ही कधीही ही सेवा जी आहे तर ती करू शकता. यासाठी तुम्हाला एक तुळशीचं पान आणि त्याचबरोबर एक बिल्व पान म्हणजेच बेलाचे पान जे असते तर ते आपल्याला घ्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला पहिल्यांदा आपल्या हातामध्ये देवघरामध्ये एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा देवघरामध्ये ठेवायचा, दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. भगवान शिवाला भस्म अर्पण करायचं आहे, जे आपल्याकडे शिवलिंग असते. त्यानंतर भगवान विष्णूंना अष्टीगंध किंवा हळद कुंकू अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर एखादं फूल धूप दीप अगरबत्तीने ओवाळून घेतल्यानंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. पहिल्यांदा बिल्वपान हातामध्ये घ्यायचं आहे आणि भगवान शंकरांची जी अष्टोत्तर नामावली आहे, म्हणजे ज्यामध्ये भगवान शंकरांची 108 नावं आपल्याला सांगण्यात आलेली आहे, तर त्या 108 नावांचं पठण करायचं आणि त्यानंतर हे बिल्वपान जे आहे तर ते भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. भगवान शिवाची 108 नावं घेऊन हे बिल्वपान भगवान विष्णूंना अर्पण करायचं. त्यानंतर आपल्याला तुळशीचं पान आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि या पानावरती आपल्याला भगवान विष्णूंची 108 नावं जी आहेत तर ती पठण करायची आहे आणि त्यानंतर हे तुळशीचं पान भगवान शंकरांना अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हरिहर भेट जी आहे तर ती आज आपल्याला आपल्या घरामध्ये करायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी आपल्याला करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. त्यानंतर हे पान जे आहे तर ते नंतर तुम्ही एखाद्या लाल कपड्यामध्ये दोन्ही पानं एकत्र करून आपल्या तिजोरीमध्ये वगैरे ठेवू शकता, जेणेकरून वर्षभर आपल्या घरामध्ये पैशांच्या कमी जी आहे तर ती भासणार नाही. खूप प्रभावी सेवा आहे ही. सेवा आपल्याला आज संध्याकाळी अजिबात चुकवायची नाही हे लक्षात ठेवा आणि त्यानंतर हा उपाय जो आहे तर तो देखील करायचा आहे. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी त्या कष्टाचं मेहनतीचं फळ आपल्याला मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही, सतत तो अडचणी, अडथळे, आजारपण यामध्ये संपूर्ण आपला पैसा जो आहे तर तो खर्च होऊन जात असतो आणि अनेक प्रकारच्या समस्या ह्या आपल्या जीवनामध्ये येत असतात. त्याचबरोबर देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नसते, त्यामुळे देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा उपाय आवर्जून करा. कारण ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते ते घर किंवा ती जागा सोडून देवी लक्ष्मी या कधीच जात नसतात, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे हा उपाय किंवा ही सेवा जी आहे तर ती आज तुम्हाला आवर्जून करायची आहे. त्यानंतर आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कशासाठी करायचा आहे, तर आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची जळव प्रवृत्तीचे लोक राहतात आणि काय होतं की या लोकांचा त्रास आपल्याला होतो आणि कुठेतरी आपल्या घरातील वातावरण हे नकारात्मक होते. घरामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होत असतात आणि अनेक प्रकारच्या समस्या ज्या आहेत तर त्या आपल्यासमोर येत असतात. पती पत्नीमध्ये भांडण होते, घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, कोणतंही काम हातामध्ये घ्या त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही आणि त्याचबरोबर आजारपण हे सतत आपल्या घरामध्ये असतं. अशा ज्या काही आपल्या अनेक समस्या आहेत ना, तर त्यासाठी आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय करून बघा. यासाठी आपल्याला संध्याकाळी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा आपण कशासाठी लावतो, तर दिवा हा आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे घेऊन जाण्याचं काम करतो आणि दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते संपूर्णपणे सकारात्मक होते, नकारात्मकता नष्ट होते. दिवा हा आपल्यामधील आणि आपल्या परमेश्वरामधील एक माध्यम असतो. दिवा लावल्यामुळे आपल्या मनातील जे भाव आहेत तर ते परमेश्वरापर्यंत पोहोचतात. तर अशा ज्या काही आपल्या समस्या आहेत ना, तर त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी हा दिवा खूप प्रभावी असा माध्यम मानला जातो. तर संध्याकाळी आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे? ज्या वेळेमध्ये तुम्ही संध्याकाळी दिवा लावता म्हणजे 5 ते 7ची काळ असतो, ज्याला प्रदोष काळ म्हटलं जातं, त्या वेळेमध्ये तुम्ही हा दिवा लावा. पण त्यावेळी जर तुम्हाला शक्य नसेल तर रात्री 12पर्यंत जेव्हा तुम्हाला टाईम भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय आपल्या देवघरासमोर करायचा आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला 7 प्रकारचे धान्य ठेवायचे आहेत. कोणतेही 7 प्रकारचे धान्य ठेवा. गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ, डाळी आपल्याकडे जे असतात ना, तर त्या 7 प्रकारचे धान्य ठेवायचे आहे. आता जर तुमच्याकडे 7 प्रकारचे धान्य नसेल तर 5 धान्य ठेवा. कोणतेही 5, 3, 5 किंवा 7 असे धान्य जे आहे तर ते तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा कोणताही घ्या, मातीची पंती घ्या किंवा मग तुमच्याकडे जो कोणता दिवा असेल तो घेतला तरीही चालेल. या दिव्यामध्ये तुम्हाला जोडवात जी आहे तर ती घालायची आहे. कापसाची वात जी आहे तर ती एकत्र करायची. जोडवात तुम्हाला या दिव्यामध्ये घालायची आहे आणि या वातीला तुम्हाला हळदी कुंकू जे आहे तर ते लावून घ्यायचं आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला गाईचं शुद्ध तूप जे असतं तर ते घालायचं आहे. आता शुद्ध तूप नसेल तर मग तुम्ही तेल असतं तुमच्याकडे मोहरीचं, तिळाचं जे असेल ते घालू शकता. त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवाला हळदी कुंकू अक्षदा जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. या दिव्यामध्ये एक लवंग आणि त्याचबरोबर थोडीशी आपल्याला पिवळी मोहरी जी असते तर ती घालायची आहे. त्यानंतर दिव्याला आपल्याला नमस्कार करून आपल्या देवघरामध्ये ज्या ठिकाणी आपण भगवान शिव आणि भगवान विष्णूंचं स्मरण केलेलं आहे, तिथे ज्यांची आपण प्रार्थना केलेली आहे त्या ठिकाणी हा दिवा ठेवायचा आहे. आणि भगवान शिव आणि विष्णूचं स्मरण करून तुम्हाला तिथे बसूनच शिवमहिमा स्तोत्र एकदा आणि व्यंकटेश स्तोत्र एकदा ह्या 2 सेवा तिथे तुम्हाला करायच्या आहेत त्या दिव्यासमोर बसून. आणि या 2 सेवा झाल्या की तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि त्यानंतर आपल्याला दिवा जळत आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा शांत झाला की दिव्यातलं साहित्य जे आहे तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि त्याचबरोबर जे खाली धान्य ठेवलेलं होतं तर ते धान्य तुम्हाला पशुपक्ष्यांना खाण्यासाठी घालायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. करून बघा, वर्षातून एकदाच आपल्याला हा उपाय करतो येतो, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.